दंडोत प्रणाम. अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्तुपहोत मश्नामी प्रयत्न. ते म्हणजे तू मला पत्रम, फूल, पान इतकंच नव्हे तर पाणी देखील अर्पण केलंस तरी मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो. अर्जुन म्हणला, देवा मग माझा काय फायदा आहे तुम्हाला हे अर्पण करण्यात? ते म्हणले, अर्जुना, शुभाशुभ फैलरवम मोक्षशे कर्मबंधिने संन्यासी युक्तात्मा विमुक्तो माम पैसेशी. तुझे शुभ अशुभ सर्व जे कर्मफळ आहेत मोक्षाच्या बंधनामध्ये मोक्षाला बंधन करणारे, मोक्षाच्या आड येणारे शुभाशुभ फल आहे, फळ जे आहे ते सगळे मी नष्ट करून टाकतो आणि तुला मी मोक्ष देतो. जर तुम्हाला प्रेमानं पत्रम पुष्पम फलम तोय हे जर अर्पण केलंस तर. ते म्हणलं, अर्जुन म्हणलं, ठीक आहे देवा, मी तुमचा सखा आहे म्हणून माझं करता, तर मग दुराचारी लोकांचं त्याचं काय करतात? ते म्हणले, आपी चेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधुरेव समंतव्य सम्यक शितोईसा क्षिप्रम भवती धर्मात्मा शश्वच्छांती निगच्छती कौन्तेय प्रतिजानी नमे भक्त. किती दुराचारी असू दे अर्जुना, आपी चेत सुदुराचारो भजते माम नन्य भाग साधुरेव समंतव्य, तो प्रत्यक्ष ताबडतोब साधू होतो. सा साधुरेव म्हणतोय सम्यक व्यवस्थित सा क्षिप्रम होती धर्मात्मा, तो ताबडतोब धर्मात्मा होतो. शश्वत शांती त्याला शांती मिळते, शश्वत शांती निगच्छती कौन्तेय प्रतिजानी ही. हे अर्जुना ध्यानात ठेव, माझ्या भक्ताची कधीही प्रणस्थिती होत नाही. ते म्हणजे ठीक आहे देवा, पण स्त्रियाचं काय? ते म्हणजे स्त्रिया वैश्य असतात सुद्रा स्तेपी याची परामगती. ते म्हणले ब्राह्मणाचं किं ब्रह्मणा पुण्य भक्त्या राजर्षय सका अनित्यम सुखम लोक मिमां प्राप्य बचा स्वभाव. म्हणून अर्जुना, हे हा जो संसार आहे हा अनित्य आहे आणि असुख आहे, म्हणून तू माझं भक्ती कर, तू मला भज आणि मी सांगतो त्याप्रमाणे कर, तर तुझा फायदा आहे. दंडवत परिणाम दंडवत.